ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शिवसेनेचे तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने यांच्या शुभ हस्ते शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानास जामखेडमध्ये मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने यांच्या शुभ हस्ते या अभियानाचा जामखेड शहरामध्ये शुभारंभ करण्यात आला. शिवसेनेचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं आणि बाळासाहेबांच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक निर्माण करणं हेच या अभियानाचे मुख्य हेतू आहे, असे प्राध्यापक कैलास माने यांनी म्हटलंय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या संकल्पनेमधनं शिवसेना ही गाव खेड्यापर्यंत वाढली पाहिजे, तसेच भविष्य काळामध्ये निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी कट्टर शिवसैनिक तयार झाला पाहिजे, या हेतूनं अभियानाची राज्यभर प्रसार मोहीम राबवण्यात येत आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर, शिवसेना युवक तालुका उपप्रमुख नितीन कोल्हे, युवासेना तालुका प्रमुख अभिजित माने, महिला आघाडी तालुका प्रमुख वैशाली मुरुमकर, उपशहर प्रमुख शिवसेना अरुण तांबे, शहर प्रमुख देवीदास भादलकर, तसेच खर्डा शिवसेना शहर प्रमुख गहिनीनाथ जगताप, युवा नेते कपिल माने, अण्णासाहेब जाधव, योगेश पवार, पांडुरंग समुद्र, दादा घुगे, आरिफ शेख, बाळासाहेब साळवे, रोहित राजगुरू, कचरू फुलावळे आणि देवा जाधव यांच्यासह अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे. तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी खूप मोठं टार्गेट हे दिलेलं आहे. तर या सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये या सदस्य नोंदणी अभियानची एक टीम काम करते, ती देखील या ठिकाणी जामखेड शहरामध्ये आलेली आहे. आणि आताच त्यांनी या ठिकाणी सांगितलं की ज्या ठिकाणी पक्षाचा आमदार आहे त्या ठिकाणी 45,000 सदस्य नोंदणीचं हे त्यांनी टार्गेट दिलेलं आहे. ज्या ठिकाणी आमदार नाही आहे, सध्या आपल्या कर्जत जामखेड तालुक्यामध्ये शिवसेनेचे आमदार नाही आहेत, तर आपल्याला कमीत कमी त्यांनी 15,000 सदस्य नोंदणीचं टार्गेट हे दिलेलं आहे. तर मी या ठिकाणी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की कमीत कमी आपल्या जामखेड तालुक्यामध्ये आपण 7,000 सभासद नोंदणीचं टार्गेट आपण नजरेसमोर ठेवून या आपल्या जामखेड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणी कशा पद्धतीने करता येईल आणि आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना आपण या जास्तीत जास्त आपली सभासद नोंदणी या जामखेड तालुक्यामध्ये आपण करावी अशी मी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्या ज्या ठिकाणी सदस्य नोंदणी करताना ज्या काही कुठल्या अडचणी निर्माण होतील त्या अडचणीवर मात करण्यासाठी कधीही मला फोन करा. या ठिकाणी आपला त्या लिंक जर आपण ओपन केली तर त्यावर आपला फॉर्म देखील येतील, त्याचप्रमाणे आपला QR code असेल, त्याचप्रमाणे आपण मिस कॉल जरी दिला तरी देखील आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला फॉर्म आपला येणार आहे. तर मी या ठिकाणी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जरी आपल्याला 7,000चं टार्गेट दिलं असलं तरी देखील आपण 10,000 सदस्य नोंदणीचं आपण टार्गेट नजरेसमोर ठेवून आपण जास्तीत जास्त सभासद नोंदणी ही आपण जामखेड तालुक्यामधून करावी अशी मी जामखेड तालुका शिवसेना प्रमुख म्हणून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण जास्तीत जास्त सभासद नोंदणी करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.